उठलाई, हक्काचा आवाज करीत सुटलाई. भूमिपुत्र बघा पेटून उठलाई, हक्काचा आवाज करीत सुटलाई. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. साहेबांच्याच नावाचा. साडेबारा टक्क्याचा शिल्पकार साहेब, तुमच्याच नावाचा जय जयकार. साडेबारा टक्क्याचा शिल्पकार, तुमच्याच नावाचा जय जयकार. प्रकल्पग्रस्तांनी एकवटलं बल, प्रकल्पग्रस्तांनी एकवटलं बल. साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. साहेब पाच वेळा होते आमदार, ते होऊन गेले हो खासदार. साहेब पाच वेळा होते आमदार, होऊन गेले हो खासदार. त्यांच्या मुले मिळालं फल, त्यांच्याच मुले मिळालं फल. साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
पाठी दाखव, पाठी दाखव. माझ्याकडे, माझ्याकडे, माझ्याकडे. बस, तेच तेच काढतोय, तेच करतोय. हा, नमस्ते नमस्ते. भाऊ काय मग? भाऊ काय?
कृपया रॅलीला सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाने आपल्या वाहनामध्ये बसून निघायचं आहे. ज्या वाहनांनी आपल्या वाहनांना झेंडे लावले नसतील त्यांनी स्वयंसेवकांना सूचना दिल्या की त्यांना झेंडे मिळतील. प्रत्येकाने आपल्या वाहनांना झेंडे लावूनच निघायचं आहे.
थांब, मी काढतोय. आता झेंडा या हातात. हा, दोघांच्या हातात. तो ह्याला नाही का आझाद मैदान होत आहे.
उघड्याच ठेवू का काचा?
हा, चालेल, एसी बंद करा. भव्य रॅली भूमिपुत्रांची दिबा साहेबांच्या समर्थनार्थ. एका पत्रकारांना पाहिजे तिकडे.
सो फ्रेंड्स, आपली जी रॅली वाशी एक्झिबिशन हॉल इथून निघालेली आहे आणि ही जी रॅली आहे याच्यामध्ये खूप लांबून लांबून अशी बरीचशी प्रतिष्ठित व्यक्ती आलेली आहे. सो मला वाटतं ही जी आपल्या समोर मंडळी आहे ही देखील खूप लांबून लांबून आलेली अशी व्यक्तिमत्व आहेत. सो दादा, आपण सर्व कुठून आलात?
आम्ही शेतकरी संघटना अंजूर दिवे भिवंडी मधून आलेलो आहे.
बघा, म्हणजे भिवंडी पासून देखील लोक आलेले आहेत आपल्याकडे, वसई, विरार, मुंबई, म्हणजे खूप लांबून लांबून इथे बरीचशी लोक आलेली आहेत जी आपल्या या समाजासाठी नेहमीच तत्पर असतात, नेहमीच अं, कुठल्याही प्रकारचं सामाजिक कार्य असो हजर असतात. तर तुम्ही काय बोलाल या रॅलीबद्दल दादा?
आज अ, लोकनेते दि बा पाटील साहेब यांची अ, विन अ, पुण्यतिथी आहे. प्रथमतः त्यांना पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन करतो. आज ज्या आदरणीय दि बा पाटील साहेबांनी आपल्यासाठी रक्त सांडले त्यांच्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित आहोत. त्यांचं नाव लागावसाठी आज आम्ही शेतकरी संघटना अंजूर दिवे भिवंडीमधून उपस्थित राहिलो आहोत.
अगदी बरोबर. आणि सर्वात महत्वाचा एक मेसेज मी इथे देऊ इच्छितो की भ्रूण हत्या हा जो कायदा दिबा पाटलाने आणला, म्हणजे एका अर्थी आपल्याला असं बोलता येईल का दादा की हा जो मोर्चा आहे किंवा ही जी रॅली आहे ही फक्त आगरी कोल्यांसाठी नाही तर प्रत्येक आपल्या देशवासियांसाठी आहे, पूर्ण भारतासाठी आहे. कारण खूप मोठा असा कायदा स्त्रियांसाठी हा त्यांनी आणलेला आहे, याबद्दल तुम्ही काय बोलाल?
दि बा पाटील साहेब हे फक्त आगरी कोळी किंवा भूमिपुत्रांचेच नेते नव्हते, तर तमाम महाराष्ट्रांचे शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे अ, कैवारी म्हणून ओळखले जातात. म्हणून आज त्यांच्यासाठी एवढा जनसमुदाय आपण पाहत आहोत.
Thank you दादा.
चला गाडीन बसा.
अमर रहे, अमर रहे लोकनेते दि बा पाटील साहेबांचा, लोकनेते दि बा पाटील साहेबांचा. अरे कोण म्हणते देणार नाही, जमीन आपल्या हक्काची, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि बा पाटील साहेबांचं नाव, भूमिपुत्र एकजुटीचा, भूमिपुत्र एकजुटीचा.
प्रेम लोकनेते दि बा पाटील साहेबांच्या बद्दल व्यक्त करण्यासाठी इथली जनता आलेली आहे. ही कार, बाईक रॅली इथून प्रस्थान होईल पंधरा वीस मिनिटामध्ये आणि ती उलवा इथे जाईल. तिथून त्या मार्गे उरण, पनवेलची लोक जॉईन होतील आणि तिकडनं मग ते आंतरराष्ट्रीय विमानतळ गाभा क्षेत्रातून पुढे तरघरला त्याची समाप्ती होईल.
आणि त्यानंतर आदरणीय आमचे कॉम्रेड नेते भूषण पाटील आज जासी येथे उपोषणावर बसलेले आहेत. त्यांनाही आम्ही विनंती करणार आहोत की आपण हा उपोषण कायमस्वरूपी न करताना आजच्या लाक्षणिक उपोषण करावं अशी त्यांना विनंती करणार. आणि आम्हाला विश्वास आहे की आमच्याबरोबर आमच्या मताशी ठाम राहतील असा विश्वास आहे. त्यामुळे आज त्यांचा एक लाक्षणिक दिवसाचं उपोषण आहे, ही देखील लक्ष वेधण्यासाठी आहे एवढं नक्की आहे.
दि बा पाटील आगे बढ़ो, लोकनेते दि बा पाटील साहेबांचा, लोकनेते दि बा पाटील साहेबांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो. दि बा पाटील साहेब.
आणि पेपरमध्ये बातम्या येतात, एअरपोर्ट मे मध्ये चालू होईल, एअरपोर्ट जून मध्ये चालू होईल. मग आमच्या अध्यक्षांना टेन्शन येतं, कारण त्यांना त्यांना पण प्रश्न विचारणारे लोक असतात. आणि ह्या अनुषंगाने आज एक लढा झाला. माझी भूषण पाटील साहेबांना पण नम्र विनंती असेल की एअरपोर्ट चालवायला कदाचित सहा महिने पण लागतील, तर आपण हे जे आंदोलन आहे हे याची धग ठेवूया, पण कुठेतरी आपण हे आंदोलन याची तीव्रता कमी करावी असं मी आवाहन करतो. आणि आपण जो दुसरा मुद्दा घेतला तो खरोखर वाखाणण्याजोगा मुद्दा आहे आणि आत्मचिंतन करण्यासारखा आहे. कारण आपण बघतो नोकरी संदर्भात फक्त एक ठराविक पक्षच यात सहभाग घेतोय. असं सर्व प्रकल्पग्रस्तांचा सत्तावीस गाव संघर्ष समितीचा आक्रोश आहे. आणि त्याचबरोबर आमच्या नवी मुंबईतील पण लोकांचा समज झालाय की एका ठराविक पक्षाकडूनच हे नोकर भरतीचं सुरू आहे. तर असं काय आपण या माध्यमातून आपण
अधिकार की लड़ाई में निमंत्रण भेजे नहीं जाते. अधिकार की लड़ाई में निमंत्रण भेजे नहीं जाते. जिनका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आते हैं.
दि बा पाटील साहेबांचा, दि बा पाटील साहेबांचा.
और हाँ और हाँ.